मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कशात सर्व बऱ्यात ना? तर आत्ता मी चाललो आहे बाबूला स्कूलमध्ये घेऊन. त्याचा हिंदीचा पेपर बाकी होता ना, 9 वाजता बोलवलं आहे टीचरांनी. काल फोन आलेला. तर आता त्याला घेऊन जातो, तुम्हाला दाखवतो तो, ते पुढे बघत राहा. मित्रांनो, आता चाललो याला सोडायला. काय आज?
आज पेपर आहे माझा हिंदीचा. बाद मी हिंदीचा पेपर होतो तेव्हा गेलेलो नाही ना, आज बोलवलं आहे.
तर चला याला सोडून येऊ आपण.
बाय.
तर आता त्याला चाललो आहे सोडायला. चाललाय पुढे पुढे बाबू. तर त्याला स्कूलजवळ सोडवतो. स्कूलजवळ ही बाबूची स्कूल. चला, बाबूला स्कूलमध्ये सोडून आलोय. आता चाललोय घरी. त्याला 10 वाजता आणायला जायचं आहे. त्याला 10 वाजता घ्यायला जातो. स्कूलमधून आलेला आहे. काय विसरलेला? कलर नाही नेलेला. पण टीचरांनी सांगितलेलं नाही ना आम्हाला. टीचरांनी सांगितलं नाही म्हणून.
टीचरांनी दिलं मला करायला.
आणि पेपर कसा होता?
आणि चांगला एक काय पण सोडलं नाही.
हां. तर मित्रांनो, हाय, या जेवायला. मी आता जेवायला बसतो. तर आज आहे डाळ भात आणि चवलीची भाजी. आणि इकडे मायरा खेळायला लागले. हे बघा मायरा, हे बघा इकडे खेळते. आणि बाबू तिकडे पावग्यांदा वगैरे देत असतो. तर आता मी जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. मित्रांनो, आता मी चाललोय. काल त्यांना सोडला, आज यांना घेऊन चाललोय, याला घेऊन चाललोय. याचाच पेपर होता म्हणून हा गेला नाही, तर त्याला सोडतो. तर चला, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. नो, आता तर मी चाललोय बाबूला सोडायला. आता पोचलोय माडा. हा बघा बाबू कसा पाठी बसलाय बघा. त्याला सोडला होता. मित्रांनो, ही आहे ड्रॅगन. कामं नाही तर बारक्या पोरीला रडवाय चालल्या त्या बघा. बघा बघा कशा रडत होत्या.
का राहिला ना ते बघायला लागलं, कसं काय दिसत तुला बघ आता.
वातावरण बघा कसं झालं, एकदम पावसाळा आहे. आणि हे बघा इकडे बघा, लाज वाटते. हे बघा
ए घंटीचं ते पडलं मग मधलं.
माहेर येऊन किती खुश झाले. काल आले, घरी जायचं नाव नाही.
बाबा काल संध्याकाळी आले, अजून अजून रात्र पण नाही झाली, त्यांच्या घरी यायचं नाव नाही घेत नाही. बघ ना.
नखरे नखरे.
असं करतो ना, ठोकतो मग धरून जाऊन कुठे कुठे.
मित्रांनो आता मी चाललोय घरी, बाबूला वगैरे सोडला, मी पोचलोय वेस्ट. बघा रॉयल ॲम्बियन्स, इकडे लाईट आहे, मागे लाईट नव्हती, काय दिसलं नव्हतं म्हणून शूट नाही केलं. गाडी हे बघा मंदिर कंबाळेश्वर. तर पुढे बघा तर असंच आज कोणच नाही तलावावरती. काल एवढी गर्दी होती, आज तलाव पण बंद आहे. आज तलावावरती कोण नाही, काल एवढी गर्दी होती, छठ पूजा होती म्हणून. तर पोचले सोपारा. दीपावली महोत्सव वेस्टला आले का जत्रा लागली, दीपावली महोत्सव, दीपावलीची जत्रा. काय नव्हतं इकडे. आणि आता टॉवर बघा कसे झालं. हे साईबाबा मंदिर पोचलोय मी. आणि हे बघा किती खुश झाले, मग रडत होती, आता खुश झाले. आणि इकडे आतून चाललंय मिडनाईट.
हे बघा आली पाठी. टाटा, चला टाटा, चला चला आम्ही चाललो, चला tata, bye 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 bye. चला बाय. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.